मोबाईलमुळे लोकांचे काय हाल झालेले आहेत हे तुम्हाला आता कळेल. एक असा काळ होता जेव्हा खेळणी खरेदी करण्याची खरी मजा रस्त्यावरील फेरीवाल्यांकडूनच होती, परंतु आता डिजिटल जमान्यामुळे आणि गॅजेटच्या जमान्यामुळे ही स्वदेशी खेळणी आता विकलीही जात नाहीत. या बासुरीवाल्याची दिवसाची विक्री जर तुम्ही पाहिली तर तुमच्या डोळ्यात पाणी येईल. लिव्ह फॉर फूड नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती हातात अनेक बासरी घेऊन फिरत आहे. त्याच्याकडील बासरी विकल्या गेल्या तर त्याला दोन वेळेच्या जेवणाची अवस्था करता येईल अशा आशेने तो दिवसभर रस्त्यावर फिरतोय. पण दिवसभर उन्हात घाम गाळून त्याला जेमतेम साठ रुपये मिळाले आहेत. पण साठ रुपयांनी पोट भरणार का असा प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झाला आहे. यावेळी एका तरुणाने बासरी विक्रेत्याला काय झाले विचारले, त्यावर त्या डोळ्याचे त्याचे डोळे भरून आले. यावेळी भरल्या कंठाने बासरी विक्रेत्याने बासुरीचे सूर छेडले.
क्या सिंगल क्या हो गया बताइए।
कुछ नहीं सर, रहने दो सर।
त्याने आपल्या वेदनाही सांगितलेल्या आहेत.
सुबह से कुछ खाए पिए नहीं थे सर, अभी कुछ खा नहीं है। मिला मान लो साठ रुपये बचे हमारे पास।
शेवटी Video बनवणाऱ्या व्यक्तीने मदत केलेली आहे.
जो एक रियल टैलेंट होता है ना, उसको कोई सपोर्ट ही।